मी काही वर्ष गुजरातमध्ये होते आणि गुजरातमध्ये पतंग उडवणं is like खूपच रिलिजियसली घेतात.
आणि ते अजून एक
म्हणजे गाणं आहे, पण हे त्याला नसेल माहिती. हम दिल दे चुके सनम, ढील दे दे रे दे दे रे भैया इस पतंग को ढील दे, माहिती आहे तुला?
कोणतं वालं?
हे सगळे BTS क्या जमाना आहे. नमस्कार, मी एतशा म्हणजेच निवेदिता माझी ताई या मालिकेतील निवेदिता. आणि तू?
मी आसिम. म्हणजे
आणि तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या येस.
हार्दिक शुभेच्छा.
नवीन मालिका येते आणि पहिलाच सण आहे मकर संक्रांतीचा. पहिले तर त्याबद्दल काय सांगाल आणि सेटवरती कशी सेलिब्रेट होणार आहे किंवा लोकांना पाहायला मिळणार आहे का प्रेक्षकांना, त्याबद्दल काय सांगाल?
आमच्या BTS वरनं तुम्हाला बघायला मिळेल. आम्ही आत्ता खूप मन लावून शूट करतोय, त्यामुळे किती आम्हाला साजरी करायला मिळेल माहिती नाही, पण आम्ही आत्ता थोडा वेळ पतंग उडवत होतो, तेही तुम्हाला लवकरच दिसेल. आसिमनी पण 2-3 पतंग मस्त उडवले.
हो.
आणि एका पतंगला काय झालं, त्या वल्चरने काय केलं?
हो, आणि एका पतंगला त्या वल्चरनीच मधूनच फाडून टाकलं.
भोग पाडून तो पुढे निघून गेला. सो अशा प्रकारे आमचं चालू आहे.
आसिम, ताईचं सगळं ऐकत असतोस, तर यावेळी पतंग उडवताना ताईने काही इन्स्ट्रक्शन्स दिलेत का किंवा काही फॉलो करणार आहेस का तिचे रूल्स?
हो, की त्या मांज्याला बरोबर पकडायचं नाही तर ते आपला हात पण कापू शकतो. आणि अजून सांगितलंय की पतंगला
अजून सांगितलं मी तुला की ते सगळे लाडू संपवायचे आपल्याला.
हो.
येस.
तशा तुझ्या आठवणीतली मकर संक्रांत, तू लहानपणी वगैरे पतंग किंवा नॉर्मली मुली तर जास्त पतंग उडवत नाहीत, पण तुझ्या लाईफमधले तुझ्या लहानपणापासूनचे काही अशा आठवणी?
मी माझ्या करिअरची पहिली मालिका जी होती त्या मालिकेचा माझा ओपनिंग सिक्वेन्स जो होता तो पतंग उडवताना होता, की एक मुलगी सन अगेन्स्ट कोणतरी एक मुलगी पतंग उडवते असा ओपनिंग शॉट होता. आणि ती म्हणजे त्या कॅरेक्टरचं दाखवलं होतं की तिचा वाढदिवसही मकर संक्रांतीच्या तिथीने किंवा असाच दाखवलाय. सो ती तिच्या वाढदिवसाला असं गावातल्या सगळ्या लोकांना तिळगुळ देत असते. सो असं ही एक आठवण आहे रिलेटेड टू मकर संक्रांत. आणि अजून एक गोष्ट की मी काही वर्ष गुजरातमध्ये होते आणि गुजरातमध्ये पतंग उडवणं is like खूपच रिलिजियसली घेतात. म्हणजे आपल्याकडे मुंबईत गणपती आणि विसर्जनाला म्हणजे किती लोकं सुट्ट्या टाकत असतील आणि किती लोकांना ओढ असते त्या सणाची की सगळेजण आवर्जून अवेलेबल असतात. त्यांना सगळ्या गोष्टींमध्ये सगळं करायचं असतं, फ्रॉम आणण्यापासनं, मूर्ती आणण्यापासून, मूर्ती सिलेक्ट करण्यापासून डेकोरेशन, मग सगळे कार्यक्रम जे होतात जिथे स्थानिक मंडळं असतात ती, तसं तेवढ्याच क्रेजनी तिकडे पतंग आणि उत्तरायण आणि हे केलं जातं, साजरा केलं जातं. सो तिकडे मी होते तेव्हा सगळेजण आम्ही गोळा व्हायचो टेरेसवरती आणि पतंग उडवायचो आणि त्या तिची मांजा होते असायची आणि तिकडे त्यांनी ते वर गेल्यावरती ते बांधून ठेवायचे की ते दिवसभर तिकडेच ती पतंग आहे. मग रात्र झाली की त्याच्यावरती ते पण दिवे त्या छोट्याशा लँटर्नमधनं, कंदिलातनं आम्ही वर सोडायचो. अशी माझी छान आठवण आहे.
खूप सुंदर आठवण आहे. Rudransh, तू पतंग उडवतोस का?
म्हणजे पतंग उडवण्यासाठी आठवण नाही करत. आमच्या घरी आता 10 पतंग आहेत अजून राहिलेले.
त्यांनी मोजून ठेवले की एवढे मला उडवायचे.
यावेळी उडवणार आहेस ना पतंग?
हो.
आत्ताच उडवले सांग ना.
हो, आत्ताच उडवले.
ब्लू आणि पिंक वाला उडवत होता तू.
पिंकवाला तोच इथे.
ते उडवतात ना पिंक.
ओके. पतंग तर झालं, पण संक्रांत असेल तर तिळगुळच्या काही आठवणी असतात किंवा तिळगुळ तुला बनवायला स्पेशली आवडतं का? कारण ते गरम गरम पाक
बनवायला एवढं आवडत नाही, कारण ते गरम वळायला लागतं, त्यामुळे बरेच चटके लागतात. पण खायला तर ऑफकोर्स खूप आवडतात.
खायला किती आवडतात तुला?
म्हणजे हां, आमच्याकडे जेव्हा आधी आई बनवायची ना तेव्हा ते एखाद दुसरा ट्राय केलाय, पण मग ते नाही म्हणजे.
कधी ट्राय केलंस बनवायला वगैरे?
आणि ऑफकोर्स लाडू बनवणं हे पेशन्सचं काम आहे हां. तेवढा वेळ म्हणजे मला बसून ते बनवणं पॉसिबलच नव्हतं. आणि आता तर हल्ली काही वर्ष आमच्याकडे आजी आजोबा असल्या कारणाने चावता येत नाही आणि असं, तर आई तर मऊ लाडूच बनवते, गूळ दाणे आणि तिळाचे, की मग चावायला सोपे होतात असं. ते वळायला काय ते सोपं आहे. सो असं मला मनापासून आवडत नाही, पण खायला आवडतात. खायला आवडतात ना?
हो, खूप.
म्हणजे यावेळी सेटवरती ताई नक्कीच घेऊन येणार आहे.
या.
हो.
ओके. Aetasha, नवीन नवीन वर्ष सुरू झालंय, मकर संक्रांत पहिला म्हणजे सण आहे आणि तुमची मालिकाही नवीन येते. या व्यतिरिक्त अजून तुझं काही वेगळं आहे का? किंवा असं बोलतात ना की नवीन वर्षात आपल्याला नवीन हे हे चेंज करायचंय, सो असं तुझं काही?
अच्छा, रेझोल्युशन माझं. माझं रेझोल्युशन हेच आहे की जरा हे म्हणजे हे ह्या वर्षी नाही, हे माझं खूप वर्षापासून आहे की आपण जे काही शिकतो किंवा आपण जे काही काम करतो ना त्याच्यामध्ये आपण इतके एनग्रॉस होऊन जातो की आपण सेल्फ ग्रोथकडे खूप कमी बघत असतो. हेल्थ वाईज असू दे किंवा मेंटली असू दे किंवा हॉबी वाईज असू दे. सो माझी हीच म्हणजे I want to try की मी ॲज मच ॲज मला ज्या गोष्टी आवडतात त्या मी यावर्षी करीन. कारण आमचे शूटिंग शेड्यूल्स खूप हेक्टिक असतात आणि त्या हेक्टिक शेड्यूल्समधनं आपण आपल्या कुटुंबालाच वेळ देऊ शकत नाही, मित्रमैत्रिणी तर लांबचीच गोष्ट. सो ह्यातनंही आपल्या स्वतःसाठी वेळ काढणं म्हणजे सिम्पल गोष्ट लाईक 10 मिनिटाचं मेडिटेशन करणं ही खूप अवघड जातं. So I am going to ते कुठे ना कसं तरी मी ते स्क्वीज करायचं ट्राय करणार आहे, कारण खूप दगदगीच्या लाईफमध्ये हे खूप महत्त्वाचं आहे, is take some time out for yourself. मग काही नाही केलं, तुम्ही नुसतं विचारत बसलात तरी ठीक आहे, पण टेक Some time.
ओके. Aetasha, आता Rudransh शांत बसलाय, तसंच सेटवरती असतो का किंवा जास्त मस्ती करत असतो?
अजिबात नाही.
का? मी असतो चुप असतो.
तू एवढा शांत कधीच नसतो, तो चुप असतो. त्याचा ऍक्च्युली संध्याकाळ झाली की त्याचा जरा सिस्टम ऑफ व्हायला लागते, पण तो मूडमध्ये असला की तो मस्त मूडमध्ये असतो.
हो.
हो ना?
एका दिवसाचा कोटा तर मी कंप्लीट करतोच रडायचा.
कसला रडायचा?
रडतोस कधी? मी ना तुला रडताना बघितलं.
मग मी रडतो का? नाही ना. मग का सांगायचं?
नाही रडत. मग तूच सांगतो.
नाही.
पण नाही, तो असा असा खूप कमी असतो आणि त्याला अशी तंद्री लागली की तो युजली असा असतो, पण ती कशी खूप कमी वेळ येते, अदरवाईज त्याला मस्ती असते. आणि आता आम्ही जे सीन्स शूट केलेत ना, असे त्याच्या शाळेतले वगैरे, त्याच्यामुळे त्याच्या वयाची खूप मुलं आहेत. सो ह्यांना त्या खेळातनं ओढून आणा आणि सीन शूट करा, हे आमच्या अख्ख्या युनिटचं असतं की अरे त्यांना बॉल ना, आता बस, आता नको देऊ बॉल, त्यांचे क्लोज लागणार आहेत, ते घामाघूम होतील, असं सगळं चालू असतं.
ओके. लहान मुलं सेटवरती असल्यावरती असं असतं ना की शूटिंग थोडंफार थांबलंय किंवा त्यांचं खेळण्याचं वय असतं वगैरे ते.
हा हा हा
सो असं कधी होतं का की याला धरून ओढून आणायला लागतं किंवा चला चला आता सीन लागलाय किंवा असं काही?
हा, म्हणजे असं थांबलं नसतं शूट, हे ना सांगितलं असतं की हा तुझं झालंय जा, आता पुढच्या सीन पर्यंत तुला म्हणजे तुला वेळ आहे अजून एक 15-20 मिनिटं जाऊन खेळा, असं ते स्वतःच आमचे डिरेक्टर किंवा प्रोडक्शन वाले सांगतात. असं तो खेळतोय म्हणून थांबलाय शूट असं नसतं. आणि ते येतात सुद्धा, हा तर पटकन येतो अगदी.
आज मकर संक्रांत आहे, सो मकर संक्रांत म्हटल्यावरती पहिलं गाणं कुठलं डोक्यात येतं?
बाई मी पतंग उडवित होते.
तुला माहिती आहे तो गाणं?
तुला माहितीये? मग तुला कुठलं माहिती?
मग ताईला दोन ओळी बोलायला सांग.
हा.
ताईला दोन ओळी गायला सांग.
ए एवढंच येतं मला. आणि ते अजून एक गाणं आहे, पण हे त्याला नसेल माहिती. हम दिल दे चुके सनम, ढील दे दे रे दे दे रे भैया इस पतंग को ढील दे, माहिती तुला?
कोणतं वालं?
हे सगळे बीटीएस क्या जमाना है ये, इनको क्या पता होगा बॉलीवुड गानों के बारे में.
नाही, त्याची रिएक्शन बघून असं वाटतं त्याला कुठलीच गाणी माहिती नाहीयेत.
कुठलीच गाणी माहिती आहे पतंगावर.
पण आता मकर संक्रांत आहे तर नक्कीच आता तू रील्स म्हटलेस तर बीटीएस वगैरे, सो त्याच्याबरोबर ती तुझे रील्स वगैरे येणार आहेत.
हा, करायचं ना, आपलं एक रील ठरलंय बाबा, कधी?
ढील दे पतंगो.
ते नाही.
मग हा, ते तर करायचं.
हा, ते करायचं. आम्ही आता जरा शूट मध्ये खूप बिझी आहोत आणि त्याचं शूटिंग वेगळं होतंय, माझं वेगळं होतंय. सो आम्ही आता एकत्र खूप दिवसांनी ऍक्च्युली भेटलोय.
Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल आणि तुम्हाला दोघांना मकर संक्रांतीसाठी खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण मकर संक्रांतीचे खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
पाहायला विसरू नका आमची नवी कोरी सिरियल माझी ताई 15 जानेवारीपासून सोमवार ते शुक्रवार रात्री 9 वाजता फक्त सोनी मराठीवर.